हॅलो, स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. तर आज एक आगळा वेगळा अनुभव मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काल आमच्याकडे होतं एकपात्री नाटक वऱ्हाड निघाले लंडनला. आणि एकपात्री नाटक पाहण्याची माझी खूप इच्छा होती, पण ती इच्छा काल पूर्ण झाली. एकपात्री नाटक असं होतं की यामध्ये एकच व्यक्ती अनेक भूमिका साकारत असते. आणि असं नाटक डॉक्टर लक्ष्मण देशपांडे यांनी लिहिलेलं, यांनी सुरुवातीला साकारलेलं हे नाटक आता संदीप पाठक करतायत. ते नाटक आम्ही काल पाहायला गेलेलो होतो. आणि त्या नाटकामध्ये एवढा हसलो आम्ही, एवढे हसलो की सगळेजण हसत होते. हे संदीप पाठक जे माजलगाव राहतात, परंतु आहेत ते परभणी जिल्ह्यातल्या ताडकळस या गावचे, आणि त्याचा पण खूप अभिमान वाटला. आणि यांच्या अभिनयाने एवढं हसवलं सगळ्यांना की लहानापासून मोठ्यापर्यंत सगळे हसत होते. आणि अभिनय करतानाच नाही तर ते शांत जरी बसले, एखादा डायलॉग म्हणून असे शांत जरी बसले, फक्त त्यांचे जे चेहऱ्यावरचे हावभाव होते ते सगळ्यांना खूप हसवत होते. हसून हसून काल असं त्या हॉलमध्ये अक्षरशः खोकला येत होता सगळ्या महिलांना, मैत्रिणींना, पण खूप छान वाटत होतं. आणि हे नाटक खूप वर्षापासून ऐकलं होतं या नाटकाचं नाव, पण पाहण्याची इच्छा होती, पाहण्याची इच्छा काल पूर्ण झाली. आणि यामध्ये एका मराठी माणसांचं हे दाखवलेलं आहे की ज्यांना लंडनला जाण्याचं जे स्वप्न होतं त्यांचं लग्नासाठी, ती विनोदी कथा या संदीप पाठक यांनी इथं साकारलेली आहे. आणि हे पाहताना छान वाटलं खूप. आणि ह्या नाटकाचं आयोजन आमच्या परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या सौभाग्यवती संप्रियाताई पाटील यांनी या नाटकाचं आयोजन केलेलं होतं. त्यांनी एक यशस्विनी मंच नावाने अनेक महिलांना एकत्रीकरणाचं जे काम केलेलं आहे, 1000 महिला जवळपास असतील या मंचमध्ये. आणि हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला होता खास या यशस्विनी मंचच्या महिलांसाठी. तर वर्षाचा शेवट होता, नवीन वर्षाची सुरुवात करायची, आणि ह्या वेळेस हे नाटक पाहायला म्हणजे असं वाटत होतं की ही त्यांनी एक प्रकारची मेजवानीच सगळ्या महिलांना दिली आहे. खूप छान नाटक होतं. आणि म्हणजे इथं आलेले सगळेच जण इतके मंत्रमुग्ध झाले होते हे नाटक पाहताना. हे नाटक पाहताना त्यांनी फक्त अभिनयच केला नाही तर वेगवेगळे आवाज काढले. आवाजातला चढ उतार, मग ट्रेनचा आवाज आहे, विमानाचा आवाज आहे, महिलांचा आवाज आहे, वेगवेगळे म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरचे जे हावभाव होते इतकं हसवत होते की हसता हसता खोकला तर सोडाच, डोळ्यात पाणी येत होतं. इतकं छान त्यांनी सादरीकरण केलं. आणि म्हणजे 30 एक वर्षापूर्वी मी ह्या नाटकाचं नाव ऐकलेलं होतं, वऱ्हाड निघाले लंडनला. आणि खूप असं म्हणजे मनात वाटायचं की नेमकं काय असेल, पण ही कल्पनासुद्धा नव्हती मला त्यावेळेस की एकच एक पात्री हे नाटक असेल म्हणून. अगोदर जेव्हा डॉक्टर लक्ष्मण देशपांडे यांनी हे नाटक लिहिलं, दिग्दर्शित केलं, तेव्हा स्वतःच त्यांनी एकपात्री हे नाटक सादर केलं होतं. त्यानंतर संदीप पाठक करतात आणि जो काल आमच्या परभणीला जो यांचा नाट्यप्रयोग झाला तो 598वा नाट्यप्रयोग होता. त्यांनी एकपात्री जे नाटक केलं त्याचं. तर असेच त्यांनी खूप छान छान, म्हणजे त्यांनी फक्त आपल्या महाराष्ट्रात नाही, मराठवाड्यात नाही, तर म्हणजे बाहेर देशातसुद्धा या नाटकाचे प्रयोग केले आणि छान वाटलं. आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून गेलो होतो आणि मैत्रिणींसोबत कुठलाही कार्यक्रम जर एन्जॉय करायचा तर त्याची एक वेगळीच खासियत असते या कार्यक्रमाची. छान वाटत होतं. मैत्रिणी सगळे आम्ही हसून हसून अगदी दमून गेलो होतो. आणि छान असं म्हणजे कथानक या नाटकाचं आहे. म्हणजे किती उत्सुकता असते एखाद्या ग्रामीण भागातील महिलांना असेल की मुलांना असेल, ही कुठंतरी जाण्याची उत्सुकता त्यांनी इतके बारकावे दाखवले की गावापासून कसे निघाले आणि गावातून मग पुन्हा जिल्ह्याच्या ठिकाणी कसे गेले, बसनी गेले, बसनी तिथून मुंबईपर्यंत ट्रेननी गेले, ट्रेनचा आवाज, बसचा आवाज आणि मुंबईला जेव्हा एअरपोर्टवरच्या त्यांनी ज्या गमती सांगितल्या त्या पण खूप मजेशीर वाटल्या. आणि एअरपोर्टच्या गमती झाल्यानंतर विमानात बसल्यावर, विमानात बसतानाचा विमानाचा आवाज, विमान जेव्हा लंडनला पोहोचतं तेव्हा त्याचा लँड करण्याचा आवाज, खरंच अप्रतिम असा अभिनय. आणि खरंच आपला म्हणजे महाराष्ट्र आहे तो खूप अनेक चांगल्या दिग्गज कलावंतांनी भरलेला आहे, अनेक संतांनी भरलेला आहे. आणि त्यात मला हा अभिनय त्यांचा ही परत परत डोक्यावर म्हणजे जो पदर घेण्याची ॲक्शन होती, एकच रुमाल पण दोन्ही साईडनी वापरण्याची त्यांची जी लकब होती, रंगीत घेतला की लेडीजचं पात्र करायचे ते आणि व्हाईट केला एका साईडनी की ते पुरुषाचं पात्र करायचे. खरंच म्हणजे खूप सुंदर कल्पना, खूप सुंदर कल्पना आणि खूप छान वाटलं. आणि संप्रियाताई पाटील यांनी जे हे नाटकाचं आयोजन केलं होतं सगळ्या यशस्विनी मंचच्या महिलांसाठी, खूप सुंदर हे आयोजन केलेलं होतं. सगळेच कार्यक्रम छान होत असतात, पण हा कार्यक्रम म्हणजे हसून हसून दमवण्याचा हा कार्यक्रम केला. आणि हसता हसता एवढं हसलो की म्हणजे बाहेर निघायचं हॉलमध्ये तरी पण म्हणजे हसू थांबतच नव्हतं. पण सगळ्या मैत्रिणींचा आग्रह मस्त छानपैकी आम्ही तिथं म्हणजे खूप हसल्यानंतरही बाहेर निघताना फोटो काढण्याचा मोह, ह्या सगळ्या मैत्रिणी हसून इतक्या दमल्या होत्या की काय म्हणजे करावं, घरचं तितक्या वेळात सगळं विसरलेल्या होत्या. कामाची वेळ होती, स्वयंपाकाची वेळ होती, सगळं विसरून इथं थांबल्या होत्या. 5चा टाईम होता तरी पण 5च्या अगोदरपासून 4 वाजल्यापासून सगळ्या माझ्या मैत्रिणी, महिला मैत्रिणी इथे येऊन थांबलेल्या होत्या. कारण फक्त भरभरून हसायचं होतं, मनसोक्त हसायचं होतं. सगळ्या आपल्या कामातून जो विरंगुळा करायचा होता सगळं सोडून इथं आलेल्या होत्या. खूप सुंदर असं आयोजन ह्या कार्यक्रमाचं केलं, खूप छान कथानक आणि म्हणजे असं वाटत होतं की संपूच नाही आणि केव्हा म्हणजे हे नाटक संपलं हे कळलं पण नाही. आणि नाटक संपल्यानंतर आम्ही जेव्हा बाहेर निघालो होतो हॉलच्या तेव्हा पण म्हणजे आमच्या चेहऱ्यावरचं तेच हसू होतं.
हसत हसतच आम्ही बाहेर निघालो आणि ते 3 तास म्हणजे आम्ही गेलो होतो 5ला, 5चा कार्यक्रम असल्यामुळं, तर बाहेर निघेपर्यंत जवळपास 8, 8:30पर्यंत फक्त हसू आणि हसूच होतं. जेव्हा आम्ही बाहेर निघालो तेव्हा असं बाहेर निघाल्यावर जोपर्यंत म्हणजे आमची गाडी म्हणजे बसायचं होतं तोपर्यंतही आमच्या चर्चा त्याच होत्या. आणि जेव्हा सगळ्या मैत्रिणी आपल्या आपल्या गाडीत बसल्या, निघाल्या, तेव्हाच ही चर्चा बंद झाली. हॉलच्या बाहेर निघतानाही हसू, तीच चर्चा, तोच विषय. खूप सुंदर नाटक आणि ज्यांनाही संधी मिळेल त्यांनी नक्की हे नाटक आवर्जून पहा. आणि तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. आणि जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाय.